MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
झालं आमचे मित्र धीरज खोत ही निरंतर सेवा चालू आहे. एकादशीच्या दिवशी एक रुपयामध्ये अवघ्या एक रुपयामध्ये शाबू खिचडी, केळी व लाडू ही सेवा पाच वर्ष झालं गेली चालू आहे. आज सकाळपासून आता एक वाजलेत, सकाळपासून पन्नास किलो शाबू हा भक्तांसाठी वितरित झालेला आहे. आणखी ती सेवा निरंतर चालू आहे. आमचे मित्र धीरज खोत असू द्या, देवराज असू द्या, शेळके साहेब असू द्या, हे सगळ्यांच्या सहकार्यानं ही सेवा चालू आहे. गेले पाच वर्ष जे काही भाविक विठ्ठलाच्या दर्शनाला पंढरपूरला जाऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी ही सेवा आम्ही इथं धाराशिवमध्ये गेली पाच वर्षाला निरंतर चालू आहे आणि भक्त त्याचे भरपूर असा लाभ घेत आहेत.
साधारणतः सकाळपासून किती वारकऱ्यांनी लाभ घेतलेला आहे?
पन्नास किलो शाबू सकाळपासून गेलेला आहे. कंटिन्यू आता ही चालूच आहे. चार वाजेपर्यंत ही सेवा अशी चालू राहणार आहे.
तीनशे चारशे वारकऱ्यांनी लाभ घेतलेला आहे.
हा, तीनशे चारशे भक्तांनी ह्याचा लाभ घेतलेला आहे. प्रत्येक जण इथं लहान असू द्या, मोठा असू द्या, वयोवृद्ध असू द्या, सगळे भक्त इथं येऊन या गोष्टीचा लाभ घेत आहेत आणि आमचे मित्र धीरज खोत यांच्यासाठी यांच्यासाठी अभिनंदन या गोष्टीसाठी.
पंढरीनाथ महाराज की जय.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.